देलगूर शहरामध्ये घडली धक्कादायक निर्दयी अशी घटना. तेवीस दिवसांच्या बालिकेचा गळा दाबून खून. खुनाचे नेमके कारण काय? दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देलगूर येथे अनैतिक संबंधातून जन्मास आलेल्या तेवीस दिवसाच्या निरागस मुलीचा पित्यानेच गळा दाबून केला खून. यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी प्रेत लेंडी पुलावरून नदीत फेकून दिले. या आरोपी पित्यास पोलिसांनी सोमवारी बेड्या ठोकल्या. शेषराव सुदाम भुरे, राहते गाव फुलनगर, देलगूर असे आरोपीचे नाव आहे. आरोपी शेषराव भुरे हा मोंढ्यात हमालीचे काम करतो. त्यास पहिल्या पत्नीपासून दोन मुली व एक मुलगा आहे. मात्र दोन वर्षापूर्वी पत्नीचे निधन झाले. त्यानंतर गावातलीच एका विधवा महिलेशी आरोपी शेषराव भुरे यांनी सूत जुळविले. अकरा जुलै रोजी एका गोंडस मुलीला जन्म दिला. या बाळाला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी आरोपी महिलेस देत होता. दरम्यान दोन ऑगस्ट रोजी महिला, त्याची तीन मुले व आरोपी झोपले असता तीन ऑगस्ट रोजी रात्री अडीच वाजेच्या सुमारास आरोपीने त्या पंचवीस दिवसांच्या बाळाचा हाताने गळा दाबून खून केला. प्रेत एका थैलीत टाकून बागान टाकळीजवळील लेंडी नदीच्या पुलावरून फेकून दिलं. कुणाला काही सांगितल्यास तुलाही मारून टाकतो अशी महिलेला धमकी दिली.